सर्वात प्रथम तर मुंबई महानगरपालिकेचं मी या ठिकाणी खूप अभिनंदन आणि कौतुक करेन. गोपाळ कृष्ण गोखले पूल अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम याला जोडणारा पूल गेले कित्येक महिने काम चालू होतं आणि त्याचा भार हा सांताक्रूज, मिलन सबवे, पार्ला, अंधेरी सबवे, त्या ठिकाणी पुढे गोरेगाव, जोगेश्वरी इथपर्यंत आणि दोन्ही बाजूला हायवे आणि SV रोडवर भार पडत होता आणि नागरिकांना त्रास होत होता. आज एक अभियांत्रिकी आश्चर्य, 1300 टनाच्या दोन्ही बाजूच्या गर्डर चालू ट्रेन असताना सुद्धा 500 मीटरच्या जास्ती लांबीचा हा जोडणारा पूल महानगरपालिकेने वेळेत पूर्ण केला आणि त्यामुळे आज मुंबईकरांची सोय होते. आणि या सगळ्यामध्ये आपल्या अभियांत्रिकी विभाग आणि पूल या विभागात महापालिकेच्या केलेल्या कामाला गती देण्याचं काम, त्याच्यावर आपणहून पुढे येऊन करण्याचं काम आमचे आमदार अमित साटम आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं आणि त्यातनं आता हा दिवस आपण पाहतो. आजपासून हा पूल मुंबईकरांच्या वर नाहक जो त्रास होत होता ट्रॅफिकचा त्याला कमी करणारा ठरेल आणि म्हणून त्याचा आनंद आहे.
अशी जी महापालिका निवडणुका येतात, असे मुंबई महापालिकेतले राजकारणातले कुठले जुने ब्रिज जे तोडून तुम्हाला नवीन बांधायचं असं वाटतंय राजकारणात?
मुंबईकरांना सेवेशी जोडणारे आम्ही सेवेकरी आहोत. पूर्व पश्चिमी जोडतो आणि दक्षिण आणि उत्तरी जोडतो. या सगळ्यांना जोडून सेवा देणं हे महायुतीच्या आमच्या सगळ्या लोकांचं काम आहे. आमच्या विरोधात बोलणारे हे सगळ्या सेवा आणि विकासाच्या प्रकल्पाला स्थगिती देणारे लोक आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक जी आता होऊ घातली आहे त्यामध्ये एका बाजूला स्थगिती देणारे आणि एका बाजूला विकासाची गती वाढवून जोडणारे यामध्ये मुंबईकरांचं मन स्पष्ट झालेलं आहे.
मे महिन्यामध्ये सर्वसाधारण नाले सफाईची पाहणी करणारे नेते बाहेर निघतात. दरवेळेला उद्धव ठाकरे दिसतात, यावेळी नाले सफाईची पाहणी करताना उद्धव ठाकरे दिसत नाहीये.
व्यक्तिगत कोणावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा उबाठा सेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी याचं उत्तर द्यावं की मुंबईकरांसाठी भारतीय जनता पक्ष, मी स्वतः, अमितजी, मुरजी पटेल साहेब आणि सगळे महायुतीचे लोक नाले सफाईचा 3 दिवस दौरा पूर्ण मुंबईचा केला, त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवणार आहोत. काही ठिकाणी 10 ते 20% नाले सफाई झाली, काही ठिकाणचे आकडे जे आता माहिती तंत्रज्ञानाच्या सगळ्या सॉफ्टवेअरला वापरल्यावर दिसतंय की 40% कचरा हा त्या ठिकाणी जो क्षेपणभूमीवर गेला तो अयोग्य आहे. मग या कंत्राटदाराकडून 100% काम करून घेण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतो आहोत. तर उबाठा सेनेची लोकं बाष्पीभवनामध्ये कुठे विरून गेले आहेत का हे मुंबईकरांनी शोधावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.